नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सचित्र भक्ती विजय कथासार याच्यातील नरसी मेहता या संतांच्या पुढील कथा घेऊन आलेली आहे. श्रोते हो, मी शिवलीलामृतचं पठणही माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे आणि त्याची प्लेलिस्ट बनवून माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे प्लेलिस्ट. तर आपण शिवलीलामृतचे चौदा अध्याय त्यामध्ये क्रमाने ऐकू शकता. सध्या श्रावण महिना सुरू होणार आहे मराठी महिन्याप्रमाणे, तर तेव्हा आपण श्रावण महिन्यात सोमवारी आणि शनिवारी बरेच लोक शिवशंभूचा उपवास करतात. तर आपण हे शिवलीलामृत श्रावण महिन्यात जर ऐकलं तर आपल्याला ह्याची खूपच प्रचिती येईल. चला तर मग आजच्या कथेकडे वळूया. अध्याय अठ्ठावीस, नरसी मेहताच्या मुलाचे लग्न. नरसी मेहताला रासलीला दाखवून श्रीकृष्णाने त्याला त्यावर काव्यरचना करायला सांगितली. त्या काव्याचे नाव रासमंडळ म्हणून नंतर प्रख्यात झाले. पुढे नरसी मेहता कीर्तन भजन करून कोणी काही देतील त्यावर आपले कुटुंब चालवीत असे. जुनागडजवळ श्यामपूर नावाचे एक गाव होते. तेथे त्रिपुरांतक नावाचा एक सावकार राहत होता. त्याची कन्या उपवर झाली होती. त्याने वर संशोधन करण्यासाठी गावोगावी अनेक पुरोहित पाठविले. त्यातील कृष्णभट भट नावाचा पुरोहित नरसीकडे येऊन त्याने त्या कन्येची पत्रिका नरसी मेहताच्या मुलासाठी दिली. पत्रिका जमली. त्या पुरोहिताने त्या मुलीला तोच वर योग्य आहे असा निश्चय केला व सावकाराकडे तो परत गेला. पुरोहिताने जी सोयरीक ठरवली ती सावकाराला मान्य झाली. त्यापूर्वी नरसी मेहता निर्धन आहे आणि स्थळ आपल्या तोलामोलाचे नाही यावरून पुरोहिताशी सावकाराने वाद मात्र घातलाच. पण शेवटी पुरोहिताचे म्हणणे मान्य करून सावकार म्हणाला, उद्याच लग्नतिथी आहे, तेव्हा जुनागडहून मेहत्याने मोठ्या थाटाने आमच्या श्यामपूरला यावे. येताना पाचशे हत्ती, पाचशे घोडे, पाचशे रथ व पाचशे पालख्या आणाव्यात. अनेक वाद्य वाजवीत यावे. वधूसाठी वस्त्रे, अलंकार, भूषणे भरपूर आणावीत. आमच्या सर्व सर्व ग्रामस्थांना जेवण द्यावे. सारे साहित्य घेऊन जर ते लोक उद्या आले नाहीत तर हे लग्न मोडणार. पुरोहिताला सावकाराचा धनमद काही आवडला नाही. त्याला तो म्हणाला, रुक्मिणीच्या विवाहाच्या वेळी जसे रुक्मिणीने वर्तन केले तसे तुमचे वर्तन आहे. बाकीच्या गोष्टीही तशाच घडून येतील. मग तो नरसी मेहताकडे जाऊन म्हणाला, भक्तराज, उद्या सर्व साहित्य घेऊन नवऱ्या मुलासह आपण थाटाने श्यामपूरला त्रिपुरांतक सावकाराच्या घरी लग्नासाठी जावे. श्रीकृष्णाचे साह्य ह्या कामी झाले तर, असे खुणेचे वचन बोलून कृष्णभट श्यामपूरला परत गेला.
दुसऱ्या दिवशी सकाळी नरसी मेहत्याने निश्चिंत मनाने श्रीकृष्णाची पूजा केली आणि पत्नी व पुत्र यांना घेऊन श्यामपुरास निघाला. तिकडे श्रीकृष्ण रुक्मिणीला म्हणाला, आपला भक्त नरसी मेहता अनन्य भावाने शरण आला आहे. आज त्याच्या पुत्राचे लग्न आहे, पण त्याची त्याला पर्वा नाही. तो आपला नामघोष करीत मुलासह श्यामपूरला जातोय. चल, आपण स्वतः आपल्या परिवारासह त्याच्या पुढे जाऊन कार्यसिद्धी करावी. रुक्मिणी सज्ज झाली. मग देवाने आपल्या सर्व भक्तांची, गोपांची व अष्टविनायकांची मंडळी मिळवली. त्याने निरनिराळी मानवी रूपे घेऊन नरसी मेहत्याची वऱ्हाडी मंडळी बनण्यास सांगितले. खूपच मंडळी नरसी मेहताचे पुष्कळ पुढे श्यामपुराच्या रस्त्याने चालू लागली. निरनिराळ्या शिबिकात अष्टनायिका प्रौढ स्त्रियांच्या रूपात थाटामाटात बसल्या होत्या. श्रीकृष्णाने मुनिमजीचे रूप घेतले व तो उत्तम घोड्यावर स्वार होऊन चालला. सर्व भक्त मंडळी शेकडो अनुचरासह उत्तम घोडे, उंट, हत्तीवर स्वार होऊन व फारच उंची वस्त्रभूषणे घेऊन बसून चालली होती. श्यामपूर जवळ आले. हरीने एका भक्ताला पुढे जाऊन त्रिपुरांतकाला निरोप सांगण्यास सांगितले. त्रिपुरांतक चकित झाला. गावातले लोक सांगत आहे, अहो सावकार, वऱ्हाड असंख्य आले आहे. गावात त्यांना उतरायला जागा पुरणार नाही. लोक उंच मांड्यांवर चढून वऱ्हाड येत होते तिकडे पाहत होते. त्रिपुरांतक लगबगीने वऱ्हाडाला सामोरा जाण्यास बरोबर दोन चार वाजंत्रीवाले घेऊन व जमतील तेवढे आप्त घेऊन निघाला. पण वऱ्हाड एवढे वाजत गाजत येत होते की त्यांची वाजंत्री ऐकू येईनाशी झाली. वऱ्हाडी मंडळींची गर्दी पाहून सारेजण लज्जित झाले. कृष्णभट मात्र मनाशी म्हणाला, आज जगजीवन पावला. विश्वकर्मा स्वतः येऊन वऱ्हाडाचे वैभव वाढवित आहे. आणि खरोखरच श्यामपूर गावात प्रचंड संख्येने वऱ्हाडी लोक आले. विश्वकर्माने गावात मोकळ्या जागात मंडप बांधून व तात्पुरती सुशोभित विस्तीर्ण भवने निर्माण करून ती शृंगारली. ठिकठिकाणी मानवी स्त्रियांची रूपे घेऊन अप्सरा नर्तन करू लागल्या. स्वर्गातून देव सारा सोहळा पाहू लागले. अनेक प्रकारचे आहेर घेऊन नवऱ्या मुलाबरोबर स्वतः श्रीकृष्ण मंडपात येऊन बसला. वऱ्हाडी व वऱ्हाडिणी थाटामाटाने भोवती बसल्या. रुक्मिणी मध्ये बसली. नरसी मेहत्यांची पत्नी तिच्याजवळ बसली. गळ्यात फुलांच्या माळा घालून उत्तम वस्त्रे परिधान करून श्रीहरी बसला. ग्रामसेवी लोक बरोबर घेऊन त्रिपुरांतक सावकारा समोर आले. सर्व भक्तांसह श्री श्रीहरी सोयऱ्यास भेटला. मग तो सावकाराला म्हणाला, साहुकार महाशय, नदीला पूर आला व आपण बुडू लागलो तर त्यावेळी भोपळा हाती लागावा तसं तुम्हाला नरसी मेहता व सोयरा लाभला आहे.
अहो, हा वैष्णव तुमचा सोयरा झाला आहे. जणू कामक्रोधादिक रोगांवर औषध देणारा वैद्य आहे आणि परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने व्हावे तसे आम्हाला नरसी मेहताच्या संपर्कामुळे तुमचे दर्शन घडले. त्रिपुरांतक या अनोळखी मधुर भाषणी माणसाचे हे बोलणे ऐकून गोंधळला होता. त्याने विचारले, क्षमा करा, मी आपल्याला ओळखले नाही. आपले यापूर्वी कधी दर्शन झाले नव्हते. आपले नावगाव कळेल का? श्रीहरी म्हणाले, आमचे नाव सावळसा. नरस न नरसी मेहत्याची सर्व देवघेव, सर्व व्यवहार आम्हीच पाहतो. आमची वस्ती द्वारकेत असते. त्याचे सर्व खाजगी कामही आम्हीच पाहतो. देव असे बोलले तरी त्याची खूण कोणाला कळली नाही. सीमांत पूजन करण्यासाठी जी वर वस्त्रे सावकाराने आणली होती ती फार हलकी वाटली म्हणून सावकारांचे लोक ती पुढे करण्यासाठी संकोचू लागले. श्रीहरी म्हणाले, सावकार, वऱ्हाडी मंडळी पुष्कळ आली आहेत म्हणून तुमच्या चित्तात फार संकोच वाटत आहे ना? तुम्हाला काही मार्मिक गोष्टी सांगतो. स्वयंपाक केला ना तर त्यात मीठ फार घालू नये आणि आपल्याला पेलणार नाही असा श्रीमंत थोर मनुष्य सोयरा करू नये. सावकार खजील झाला. श्रीहरी पुढे सांगू लागला, आपल्या गावाच्या राजाला कर्जाऊ धन देणे योग्य नसते. व्यासांच्या वाणीविरुद्ध वाद घालण्यात काही अर्थ नसतो. तसाच डोईजड सोयरा करू नये. आता असे करा, संकोच मनी धरू नका. तुमच्या जवळ जे काही साहित्य असेल ते येथील सामग्रीत आणून मिसळा. येथे सर्व सिद्धी अनुकूल आहेत. आता सोयरीक झाली, आपण एकच आहोत. रेशमाच्या गाठी आहेत. त्रिपुरांतके विचार केला व तो गावात गेला. वधूसह सर्व साहित्य घेऊन त्या ठिकाणी आला. त्याने त्या विशाल मंडपात आपल्याकडील जे साहित्य होते ते द्वैत भावना सोडून आणून ठेवले. श्रीहरी त्यावेळी सावकाराला आपले म्हटल्यामुळे सर्व साहित्य पुरेसे झाले. कोठेच काही न्यून पडले नाही. मोठ्या थाटाने प्रचंड वाद्यांच्या घोषात मंगलाष्टकाच्या गायनाने विवाह साजरा झाला. सावकाराने कन्यादानाच्या वेळी विप्रांना फार मोठ्या प्रमाणात दक्षिणा दिल्या, पण धन कमीच होते नव्हते. हे पाहून तो या चमत्कारिकबद्दल विचार करू लागला. वऱ्हाडी मंडळी साऱ्या गावाला इच्छाभोजन देण्यात आले. वधूवरास श्रीहरी स्वतः उत्तम वस्त्रे भूषणे दिली व लग्न सोहळा उत्कृष्ट प्रकारे पार पडला. वरातीची शोभा पाहायला दोन्ही नगरातील लोकांची प्रचंड गर्दी झाली होती. पाच दिवस लग्न सोहळा चालला. लग्नासमवेत वऱ्हाडी जुनागडास परत आले. नरसी मेहताला श्रीकृष्ण एकांतात हळूच म्हणाला, जेव्हा जेव्हा संकट येईल तेव्हा जरूर बोलव. मी द्वारकेतून लगेच येईन. बोलता बोलता तो गुप्त झाला आणि सारी वऱ्हाडी मंडळीसह अदृश्य झाला. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.